जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आहे आपल्या कराड शहरामधील. तर मी तुम्हाला पाठीमागं बोलले होते की जेव्हा अशी काही होलसेल रेटमध्ये आपल्या कराडमध्ये शॉप्स, शोरूम ओपन होतील तेव्हा मी नक्की तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ घेऊन येईन. तर हे पाहू शकताय तुम्ही की Shri Mulchand Saree and readymade mill हे नवीनच शोरूम आपल्या कराडमध्ये ओपन झालेलं आहे. तर त्यांची कॉन्सेप्ट काय आहे ते आपण पाहणारच आहोत. मिल ते ग्राहक अशी त्यांची कॉन्सेप्ट आहे. Shri Mulchand Sari and readymade depot, direct mill ते ग्राहक आता आपल्या कराड शहरात. तर पाहूया आपण की खरंच रेट आहेत का तसे. पार्ट 1 साडी कलेक्शन अपलोड झालेला आहे, तो एकदा चेक करा. त्यानंतर हा आजचा आहे पार्ट 2. 160 रुपयेपासून स्टार्ट आहेत ब्लाऊज. ओके, थोडे दाखवा.
160 रुपये वाली व्हेरायटी.
160. हां, 160. हे काय वेल्वेट सिमर काय म्हणतात?
सिमर 160.
160. आणि मी मागाशी एक ऑर्गॅनचा पाहिला, तर जे काही फिनिशिंग आहे, कट टू कट आहे त्या ब्लाऊजचं, ते मला खूप आवडलं.
या ऑर्गनचा येईल प्रिंटमध्ये.
मस्त आहे. साडी घ्यायची की लगेच इथंच ब्लाऊज घ्यायचं.
550 रुपये, 380 रुपयाला आपल्याला ब्लाऊज पडाल रेडीमेड और कलर क्वालिटीचं फुल गॅरंटी.
380.
10 ते 12 कलर डिझाईनमध्ये अवेलेबल.
आता फिनिशिंग छान आहे ब्लाऊजचं, शिलाई.
डिझायनर ब्लाऊज 660 रुपये आपल्याला बसेल 420 रुपयाला.
याच्या स्लीव्ज पण काहीतरी वेगळे आहेत, पफ स्लीव्ज आहेत.
स्लीव्ज वगैरे पण फॅन्सी स्लीव्ज आहे.
ओके, हां,
हा प्लॅन ऑर्गन्झा वर्कमध्ये 620 रुपये आपल्याला 380 रुपयाला पडेल कॅप्टन स्लीव्जमध्ये.
380. ओके.
हे डिझायनर सिमर जे डिजिटल म्हणतात आपण.
हां, म्हणजे स्लीवलेसही मिळणार आहेत, जे स्लीवलेस घालतात ते, आणि त्याच्या आतून तुम्हाला
500 रुपये, 350 रुपये स्लीव्ज लावू शकता.
हां, आत स्लीव्ज आहे बघा अशी.
ब्रॉकेट 150 रुपयापासून स्टार्ट आहे, 500 पर्यंत प्रत्येक ब्रॉकेटमध्ये व्हेरायटी मिळेल. वेल्वेट readymade blouse 350 रुपयाला.
ओके,
सिवलेस अँड स्लीव्जवाला दोघं.
हां, तर सगळे मिळणार आहे. अरे
220 रुपयापासून कुर्ती स्टार्ट, ऑल व्हेरायटी मिळेल, जे काय पाहिजे रेडीमेडमध्ये टोटल व्हेरायटी.
ओके, बरं, आता तुम्ही काय दाखवताय?
शरारा पॅटर्न आहे मॅडम.
एक मिनिट, मी जरा शरारा.
हो,
बरं, हा फुल सेट आहे.
हो मॅम, हा ओढणी आहे
ओके, मस्त आहे बरं का. हे कॉन्ट्रास्ट आहे.
आणि हा पॅन्ट.
शरारा.
हो, आणि असा ड्रेस पण आहे व्हरायटी भरपूर.
ह्याचा काय रेट आहे?
ह्याचा मॅम हा आहे, हां,
हो कट टू कट रेट दई फॅश मारे दिया
ते 1500-1600 पर्यंत भेटेल आपला.
1500-1600 पर्यंत भेटेल.
हो
Okay okay okay. हां, तुमच्या हातातलाच आहे.
फॅश मारे दियो नेहमीच मध्ये
हा मॅम,
मस्त पीस आहे बरं का.
1400 रुपये नुसतं ड्रेस. पॅन्ट आहे, फॅन्सी ओढणी भेटेल.
ओके, सही पीस आहे.
1900.
म्हणजे आम्हाला फुल सेट सगळे मिळणार आहे तुमच्याकडे.
हा बघा, एक 1900 रुपये. हो मॅम,
वीडियो दे में करावेला ब्लाउज दिमियान राखी स्क्रीनशॉट ले गए पहले कुर्ते वगैरह टोटल आइटम
हे बघा, बॉटमला पण ह्याला डिझाईन आहे पॅन्टला.
आपने जकी लागी है ना पंद्रह डिमेंशन कर
हां, आणि ओढणी पण अशी बांधणीसारखी आहे. Okay, wow wow, भारी.
fancy
हा काय हे म्हणजे त्याच रेटमध्ये आहेत का?
सिगार सेट मॅम 1700-1600 त्या रेंजमध्ये येईल सगळं वेगळे वेगळे.
Okay okay.
लागी नहीं जकी 15 कर दीजिए
आणि आपला हां कुर्ती पण आहे
हां, कुर्ती आता डेली वेअरसाठी वगैरे कुर्ती लागतातच लागतात.
दोमो मित्र
250 स्टार्टिंग रेंज आहे, 250 नुसतं.
250. 250. मस्त आहेत बरं काही. ॲक्च्युली मी जे व्हिडिओ बनवते त्यापेक्षाही प्रत्यक्षात सुंदर आहेत पीस.
आणि एक हा बघा 600-700 पर्यंत त्या रेंजमध्ये येईल कुर्ती व्हरायटी क्वालिटी.
हां, एक मिनटं. वाव, हे 250 वाले आहेत?
550 हे नाही, हे 550 600 त्या रेंजमध्ये.
हे 550. ओके.
हे सगळं वेगवेगळे रेंज आहे.
450
हां,
550,
550.
हे सगळं 550ची रेंज आहे, सगळं वेगवेगळे 550 500.
ओके, म्हणजे तुमच्याकडे हे असे आम्हाला कुर्ती आणि ड्रेसेस मिळणार आहेत.
हा जी. आणि असं पण ड्रेस आहे फॅन्सी, थोडं रेग्युलर ठेवायला 1200-1300 पर्यंत ड्रेस भेटेल आपला.
हां हां, दाखवा.
हे सिगर पॅन्ट रेग्युलर ऑर्गेन्झा टाईप आहे, फॅन्सी.
हां, छान आहे, मस्त पीस आहे. 1200-1300 पर्यंत.
हो, आणि असा रेग्युलर ड्रेस असतो ना आपला, रेग्युलर कधी पण घालू शकतो तसं, विथ दुपट्टा, नुसतं 1000 रुपये.
1000. आणि I think cotton आहे हे.
हो, कॉटन कॉटन. आणि हा 600 पर्यंत रेग्युलर ड्रेस आपला विथ बिना ओढणीचा.
ओके. हां, म्हणजे हे बॉटम वेअर आणि टॉप वेअर असं आहे हे फक्त.
हो, आणि हा ओढणीचा 700 रुपये नुसतं.
अरे वा, हे ऑफिससाठी आणि डेली वेअरसाठी चांगलं आहे हे, किंवा कुणी टीचिंग करत असतील त्यांच्यासाठी छान आहे, कॉलेजसाठी छान आहे.
हा हो, हा बघा,
Okay okay okay.
Variety भरपूर आहे.
हां, व्हरायटी खूप आहे, ते एका व्हिडिओमध्ये कव्हर होणं नाही शक्य.
हा बघा,
एक हायलायटेड म्हणून लोकांना आयडिया येऊन जाते की खरंच तिथं छान मिळतंय. आणि आता आम्हाला लांब जायची गरज पडणार नाही आहे. आपल्या साताऱ्यामध्ये कराडमध्येच आपल्याला पुणे मुंबईचे रेट्स मिळणार आहेत. तर एकदा भेट द्यायचीच आहे. 600-500पर्यंत आहे बघा हा, आणि मस्त आहे, नथिंग आहेत रेट. आणि खूप व्हरायटी आहेत, हे दाखवणं शक्य नाही आणि त्यांचं अजून काम सुरूच आहे. आतमध्ये बरंच काही काही आहे बरंच. तर एकदा भेट दे इथे आणि मी बाहेरून दाखवते शॉप. गौरी गणपतीलाही खूप व्हरायटी असणार आहेत.
हा
ओके, धन्यवाद.
Welcome.